एक घर जे तुमच्या स्वप्नांहूनही सुंदर असेल, हेच तुमचे स्वप्न सत्यात उतरवत आहेत. फुर्डे हाईट्स, पासष्ट हजार स्क्वेअर फूट जागेवरील भव्य टाउनशिप प्रोजेक्ट, जिथे आहे one two three B H K spacious आणि लक्झरियस फ्लॅट्स, दुकाने, ऑफिसेस आणि सुपरमार्केटसाठीही प्रीमियम कमर्शियल स्पेस, शाही एंट्रन्स आणि एक्झिट गेट, टू व्हीलर आणि फोर व्हीलरसाठी प्रशस्त पार्किंग, पॅसेंजर लिफ्ट आणि स्ट्रेचर लिफ्ट, दोन्ही बॅटरी बॅकअपसह. इथे प्रत्येक फ्लॅटसाठी स्पेशियस एंट्रन्स लॉबी आणि ड्राय बाल्कनी आहे. सोलर सिस्टम, चार्जिंग स्टेशन आणि ट्वेंटी फोर बाय सेव्हन पाण्याची सुविधा देखील आहे. शिवाय संपूर्ण प्रोजेक्ट सीसीटीव्ही सुरक्षिततेत आहे. छोट्या मोठ्या कार्यक्रमांसाठी G plus two club house, दोन बिल्डिंगच्या मध्ये पोडियम गार्डन, सहा हजार स्क्वेअर फूट वरील developed garden with jogging track, children play area. पहिली बिल्डिंग रेडी पोझिशन, दुसऱ्या बिल्डिंगचे काम सुरू. Furde Heights, Furde Constructions. Contact nine eight five zero three two six five double five.